श्री सद्गुरू ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी सोहळा karkamb येथे प्रतिवर्षाप्रमाणे उत्साही वातावरणामध्ये याही वर्षी संपन्न झाला. दररोज अखंड 7 दिवस श्रीराम जय राम जय जय राम नामस्मरण करत उदयोन्मुख युवा गायक निषाद व्यास यांचे सुमधुर अभंग गायनाने वातावरण भक्तिमय झाले. सुरुवातीला रागदुर्गामधील एक तालातील शास्त्रीय बंदिश सादर केली. त्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राने सुरुवात करून आरंभी वंदिनं अयोध्येचा राजा कानडा राजा पंढरीचा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, चैतन्याचा गाभा संतभार पंढरीत, वृंदावनी वेणू आदी संतरचना गात शेवटी पद्मविभूषण राजन साजन मिश्रा यांनी स्वरबद्ध केलेली भैरवी धन्य भाग सेवा का अवसर पाया गाऊन रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यांना तितकीच अप्रतिम साथसंगत तबला रोहन पंढरपूरकर, पखवाज ज्ञानेश्वर दुधाणे, हार्मोनियम माधव लिमये, टाळ माऊली पिसे यांनी दिली. तसेच श्री महाराजांच्या पुण्यतिथीवेळी पहाटे काकड आरती, वृषाली बोधे यांच्या गुलालाचे प्रवचन, प्रतिमेवर पहाटे पुष्पवृष्टी झाली. तसेच प्रदक्षिणा मार्गावरून पालखी मिरवणूक काढून दुपारी 12 वाजता आरती होऊन श्रीमती शालन रामदास टकले यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी अनेक करकमकर रामनामप्रेमी आणि जपकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी जपसंकुलाचे सेवेकरी मंगल रसाळ, प्रभाकर रसाळ, विजय भागवत, ज्ञानेश्वर दुधाणे, महादेव दुधाणे, दत्तात्रय इदाते, नवनाथ कांबळे, माऊली पिसे, कांतीलाल टकले, आलेकर बंधू, उषा पिसे, संध्या भागवत, संजय कुमार म्हेत्रे, केशर टकले, दादा धोत्रे, सत्यवान देशमुख, श्रेयश पंडित, मोहन बोधे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच श्री चौंडेश्वरी मंदिर कोष्टी समाज ट्रस्ट यांचंही अनमोल सहकार्य लाभलं. सचिन गाडगे, सचिन मुजुमले, सुहास निंबाळकर यांनी साऊंड सिस्टीम आणि सजावटीसाठी विशेष सहकार्य केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.